आपला विषय आहे topic of the day diet, है ना. तर मेसवर राहणारे असेल तर पहिलेच सगळा बरोबर आहे, माहित आहे शब्द तुम्हाला पुढचा. तो बेसिकली मेस वगळता आपण जे ब्रेकफास्ट करतो किंवा सकाळी आपलं जे रुटीन आहे, एकदम आपल्याला प्रेमाचा चहा पाहिजे, रागाचा नाही चालत आहे ना. तो बेसिकली प्रामुख्याने त्याच्यावर मी बोलेल की काही काय गोष्टी आपण जे आहे म्हणजे सांभाळू शकतो स्वतःला कुठे कुठे. सगळ्यात पहिला नियम की बॉडी तुमची जी आहे ब्रेकफास्ट जे म्हणतो आपण, ब्रेकफास्ट ही संकल्पना आहे आपल्याला माहित आहे. आता त्याच्या व्यतिरिक्त इंटरमिटंट फास्टिंग एक कन्सेप्ट आलेला आहे, सध्या फार जास्त ट्रेंडिंग आहे वेट लॉससाठी. पण आपण त्याच्यावर बोलू प्रामुख्यानं की आपण ऑलरेडी जे काही तुम्ही संध्याकाळी जेवलात आठ नऊ दहा कोणी अकरा कोणी बारा, आधी मानव आहे तुम्ही, है ना. सो बेसिकली तुम्ही विचार करा, तुमचं मेटाबॉलिझम, तुमची बॉडी कंप्लीट रेस्टवर असते, मेटाबॉलिझम तुमचं चालू असतं, प्रक्रिया आता काही बंद नाही, बरोबर. आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही पहिलं अन्न घेता, पहिलं फूड घेता, ते कृपया मागे बोललो होतो मी आणि वारंवार सांगतो, कृपया टी घेऊ नका. आणि तुम्ही म्हणाल तेच काय ऑप्शन आहे ना, चहा घेऊ नका पहिलं, कारण की तुम्ही अल्टिमेटली पूर्ण बॉडी तुमची झिरो स्टॉप असते, इंटेक तुमचा शून्य झालेला असतो. आणि जेव्हा तुम्ही पुन्हा दिवसाची सुरुवात डायरेक्टली चहा न करता, त्यामुळे जे काही आपलं पॉइझनस सबस्टन्स आहे चहातले ते डायरेक्टली आपल्या सेल्सला लागतात आणि त्याच्यामुळे फार जास्त लॉंग टर्म मध्ये हानी होते. जरी तुम्हाला किक शॉर्ट टर्म मध्ये भेटत असली, कोणाला एकदम फ्रेश वाटते ना. आणि हा सगळ्यात मोठा मिथ आहे, म्हणजे आज भारताला मागे ठेवण्याचं प्रमुख दोन कारण आहे, लक्षात घ्या. आणि ते एकदम टेक्निकली स्ट्रॅटेजी आहे जगातली. जो चायनानं दिला आपल्याला चहा आणि युएसए न दिलेला आपल्याला गहू, है ना. पहिले काय होतं, गहू आपले फक्त पाहुणे आले जुने लोक तर गव्हाची पोळी राहत होती, आणि आपण युजली काय वापरत होतो, जे होल ग्रेन म्हणतो आपण त्याला, बाजरा, बरोबर आहे ना, ज्वारी वगैरे. पण आपल्या इथं आता काय दिलं आहे युएसए न, पी एल फोर एटी माहिती असेल ना, बरोबर. आणि सोबत आपल्याला गांजर गवत सुद्धा पाठवून दिलं होतं, है ना. तो बेसिकली लक्षात घ्या, ह्या दोन गोष्टीमुळे भारत आज महासत्ता नाही आहे, हे स्ट्रॅटेजी आहे जगाची महत्वाची. तर आज जे आहे इंडिया आज काय सगळ्यात मोठी डायबेटिक नेशन आहे, बरोबर ना. जगातून सगळ्यात मोठं डायबिटीजचे कुठे आहे आणि का बरं, because of wheat. ठीक आहे, गव्हाचीच पोळी लागते आपल्याला, आग्रह असते आपला, है ना, समजलं. दुसरं महत्वाचं की चायनीज लोकांनी चहा इन्व्हेंट केला तेव्हा, आणि चहा इन्व्हेंट कसा झाला जर कोणाला माहित असेल तर, की एक चायनीज होता एक व्यक्ती, त्याने जे आहे त्याच्या चुलीवर एक गंज मांडून पातेलं मांडून पाणी गरम करायला ठेवलं होतं. आणि पाणी गरम केल्यानंतर चहा दिवस झाला मागे, तेव्हा हिस्ट्रीमध्ये मी वाचलो होतो गुगलवर हे. आणि मग तेव्हा जे आहे वर एक ट्री होतं, झाड होतं वर, आणि त्या झाडाचे काही पत्ती पत्ते जे आहे पानं त्या त्याच्या पातेल्यामध्ये पडले आणि उकडल्यानंतर त्याला तो सुगंध आला. मग त्याला लक्षात आलं की हे चहाच्या अनुषंगानं आहे, बरोबर आहे. आणि मग त्याचा आपण वाईट अर्थ घेतला, कारण की चायनामध्ये अजूनही टी जो आहे हा विदाऊट काय बनला जातो, मिल्क बनवला जातो, जो ग्रीन टी म्हणून आपल्या इकडे फेमस आहे, चांगला आहे. लेमन टी, ग्रीन टी किंवा जिंजर टी कोणतेही. आपल्या इथं वास्तविक पाहता मग दोघांची कॉमन स्ट्रॅटेजी होती. कोणती? युरोपियन कंट्रीज ज्यांनी आपल्यावर गुलामगिरीत होतो आपण, कोणते? इंग्रज, ज्यांनी आणलं दूध आणि चायनावाल्यांनी लोकांनी दिला चहापत्ती, आणि आपण त्या साखर मिळून डायबिटीज बनवला आणि आपण व्यवस्थित एकदम व्यवस्थितपणे आपण आपलं सुरू आहे. समजलं? म्हणजे विचार करा, चहा असंच नाही बनला चहा, है ना. चहा बनायला तीन देशाचे इन्ग्रेडियंट्स लागले. त्याच्यामुळे लक्षात घ्या, इतकी मोठी स्ट्रॅटेजी आहे तर आपल्याला त्या स्ट्रॅटेजीत फसायचं नाही आहे. कृपया पहिलं जे आहे फूड जे आहे, म्हणजे मी सांगत नाही तुम्हाला डेकली सोडून द्या. हे मागे मागच्या पहिल्या मेंटरशिप बॅचला मी घेत नव्हतो, मध्यंतरी मग मी स्वतः चहा सुरू केला होता, पण आता सध्या आणखी कंट्रोल केलेला आहे, है ना. म्हणजे कधी दिसलो तर फक्त म्हणू नका. <laughs> तो दिस लक्षात घ्या. सांगण्याचं तात्पर्य की चहा सकाळी अवॉइड करा. मी सकाळी युजली घेणार नाही, कधी मग ठरवून घेणार एका दिवशी की मग फारच जास्त एखाद्या दोन महिन्यातून नाही बुवा चहा प्यायचा आहे सकाळी, है ना. मग ते त्याचा आनंद वेगळा आणि सवय म्हणून पिणं वेगळा. म्हणजे आयुष्यात मी तर सांगेल, जर बॅलन्स लाईफ जगायची असेल तर गौतम बुद्धांनी नेहमी म्हटलेलं आहे, गौतम बुद्धांनी नेहमी म्हटलंय की कुठल्याही गोष्टीची आसक्ती तुमच्यावर नसावी. मध्यम मार्ग, आसक्ती बिलकुल नसावी कुठल्याच गोष्टीची, कुठल्याच गोष्टी सवय म्हणून करून घेऊ नका. तुमचं कंट्रोल असलं पाहिजे, बरोबर आहे ना. तुमचं कंट्रोल असलं पाहिजे. नाही तर चहा पिल्याशिवाय अभ्यास होत नाही. हे कोण बनवलं? मीच, तुम्हीच बनवलं ना, बरोबर आहे ना. तसंच मग ॲडिक्शनचे जे प्रकार आहे ते इथूनच सुरू होते. तर पहिली जी गोष्ट आहे ना, सुरुवातीला तुम्हाला ती चांगली वाटते, मग चांगली होण्याचे पर्सेंटेज वाटायचे वाढत वाढत जातात आणि मग ते इतक्या लेवलवर जाऊन पोहोचते का त्याच्याशिवाय राहवल्या जाऊ शकत नाही. प्रत्येक गोष्टीचं तेच आहे ॲडिक्शनचं. म्हणून आयुष्यात जर सफल व्हायचं असेल तर कुठल्याही गोष्टीची आसक्ती नसावी. अटॅचमेंट सोपं आहे, ती अटॅचमेंट महत्वाचं आहे. आलं लक्षात? मग त्या अनुषंगानं हे का बरं सांगताय, सायकोलॉजी आहे. उद्या सकाळी तुम्हाला फार जास्त चहा प्या वाटेल तर चहा प्या वाटल्यापेक्षा जर तुम्ही एखादा फ्रुट्स घेतलं, प्रामुख्यानं आपल्या गरीबाचं सोनं म्हणजे बनाना है ना, एका डझनमध्ये आरामात बारा येतात. लायब्ररीतले चार इकडे द्यायचे, चार इकडे द्यायचे, है ना. सो बेसिकली तुम्ही बनानाला प्रिफर करू शकता, युजली फ्रुट्सला प्रिफर करा आणि एनर्जी राहील. काय होते चहानं, लक्षात घ्या, मी सगळं सायकोलॉजी सांगतो, मी रिसर्च केलाय. चहानं काय होतं, तात्पुरतं खूप चांगलं वाटतं, पण लगेच अर्धा पाऊण तासानंतर भूक लागते तुम्हाला, बरोबर आहे. मग पुन्हा तुम्ही चहाच घेता, कारण की एक दुसरं महत्वाचं सायकोलॉजी सुद्धा हेच ठेवली आहे आणि हे मार्केटिंग स्ट्रॅटेजी आहे की सर्वात स्वस्त काय आहे चहा. त्यातल्या त्यात कोणत्या कोणत्या टपरीवर पाच रुपये कट आहे, तुम्ही आवर्जून तिथे जाता. फेमसचा चहा, तो फेमस झाला, तुम्ही राहिले तिथेच, है ना. तो लक्षात घ्या की हे सगळी स्ट्रॅटेजी आहे. म्हणून लक्षात घ्या, हे diet बद्दल मी एकदम सोल्युशन सांगतो प्रॅक्टिकल. आता या लेवलवर मला माहिती आहे तुमचं अर्निंग नाही आहे, घरून पैसे येत नाही, तर मी फार जास्त इन्व्हेस्ट करा असं म्हणणार नाही. ते जॉब लागल्यानंतर मी सांगेल तुम्हाला, भेटू आपण, diet ठरवू मग तेव्हा जॉब नंतरचा, पैसे आल्यावर तुमच्यावर, ठीक आहे, तेव्हाही राहील मी.
सो बेसिकली सांगण्याचं तात्पर्य, सध्या पहिलं काय गोष्टी करायची आहे, सर्वांनी चहा अवॉइड करायचा आहे. त्या जागी अल्टरनेट मग दुसरं तुम्ही डायरेक्टली ब्रेकफास्ट करू शकता. ब्रेकफास्टमध्ये तुमच्या आवडीचं समोसा है ना, तुमचं अजून काय काय माहिती आहे तुम्हाला, कचोरी कोणाकोणाला एकदम रस्स्यामध्ये आवडते, ते घेऊ नका. युजली साऊथ इंडियन प्रिफर करा, किंवा मग सगळ्यात चांगलं बेस्ट आपल्या इंडियन होममेड मधलं काय, पोहा किंवा उपमा, बरोबर आहे ना, ज्याला जिला पुण्यामध्ये उपीट म्हणतं. बरेचसे शब्द आहे. मी जेव्हा पहिल्यांदा गेलो, सांगतो एक पुण्यातलं, तिथं गेलो मी, त्याला म्हटलं मी की पोह्यावर रस्सा दे, तर लोक म्हणते मला बाजूचा रस्सा नाही आणि तो सॅम्पल आहे म्हणते तो. <laughs> पुण्यातले लोक सॅम्पल म्हणतात रस्स्याला. असू त्या बऱ्याचशा गोष्टी आहे. उपम्याला काय म्हणतात, उपीट म्हटलं जातं. तो बेसिकली पहिला काय सांगितलं मी मुद्दा तो म्हणजे आपली दिवसाची सुरुवात झाली डाएटच्या अनुषंगानं, एक तर साऊथ इंडियन किंवा हे होममेड किंवा मग त्या अनुषंगानं फ्रुट्स, पहिला ऑप्शन. दुसरा, जेवताना काळजी कोणती घ्यायची आहे. ॲस्पायरंट फेजमध्ये जेवण महत्वाचं आहे, मान्य आहे, पण किती महत्वाचं आहे की जे तुम्हाला सांगतं, अलार्म वाजवतं की बस झालं बुवा, है ना. नाही तर कोणाकोणाचं आवडीची भाजी दिसली तर हा जेवतो रेग्युलर मध्ये चार पोळ्या, आवडीची दिसली का ॲव्हरेज दोनचा वाढून जाते आणि हा दोन तास इकडे झोपीचे वाढून टाकतो, है ना. तर असं कधीही करायचं नाही, कारण की तुम्ही ॲस्पायरंट फेजमध्ये आहे, तुम्हाला प्रामुख्यानं काळजी कशाची घ्यायची, सर्वात जास्त टॉप मोस्ट प्रायोरिटी तुमची काय, अभ्यास, बरोबर आहे. आणि मग युजली सायन्स काय सांगतं, जेव्हा तुमचं तुम्ही जेवण करता, जेवण केल्यानंतर तुमचा जो ब्लड सर्क्युलेशन असतं तो मॅक्सिमम कुठे जातो, तुमच्या डायजेशनकडे जातो, त्याच्यामुळे तुम्हाला माइंडमध्ये लिथार्जी येते. म्हणून तुम्ही बघा जे सक्सेसफुल लोक आहे ते कधीही पूर्ण संपूर्ण पोटभर diet घेणार नाही. रिसेंटली याच्यावर मी जे बुक्स बुक्स वाचलं होतं इकिगाई, याच्यामध्ये एक कन्सेप्ट होता हारा हाची बू. हारा हाची बू जपानची, हे खूप चांगलं पुस्तक आहे, कोणी जर वाचलं असेल तर कधी इकिगाई. तर हारा हाची बू मध्ये काय सांगितलंय की सगळ्यात महत्वाचं की तुमची जेवणाची जे प्लेट आहे ते लहानात लहान असावी नेहमी. नाही तर कोणी कोणी काय करते माहिती आहे, मेसचे ताट असतात आपले मोठमोठे, है ना, म्हणजे वाढला एकदा भात घेतला डबल उठायचं काम नाही, है ना. आणि हा दुसरा आपलं प्रिन्सिपल असते, आपली आई लहानपणापासून शिकवते आपल्याला की बाबू जेवढं ताटात घेतलं तेवढं संपवायचं, है ना, डस्टबिन मध्ये नाही गेलं पाहिजे, पोटाला डस्टबिन म्हणून घ्यायची, है ना. <laughs> असं सांगितलं की कोण ते जुन्या काळचं ते बरोबर होतं. मग त्याच्यासाठी एकमेव सोल्युशन आहे कोणतं, वाढतानाच बरोबर वाढून घ्यायचं आहे. लक्षात आहे, हे सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहे. डस्टबिन आपल्या पोटाला बनवायचं नाहीये आणि आपलं अन्न वाया सुद्धा गेलं नाही पाहिजे, कारण की रात्री कितीतरी जगातले लोक उपाशी झोपतात, त्यामुळे रिस्पेक्ट your food. आणि पहिले सगळ्यात महत्वाचं बसताना काय नेहमी आधी होतं वदनी कवळ घेता, आता तर बफेमध्ये वदनी कवळ चालू राहते, है ना. तर तसं आपल्याला नाही करायचं आहे. रिस्पेक्ट your food. नेहमी जेव्हा जेवण करायला बसता तर निदान एक मिनिट नाही डोळे बंद करून लोक हसतात, है ना, नाही काही तर मनातल्या मनात त्याला आपल्या अन्नदात्याला काय द्या, मागणी करा की बुवा धन्यवाद, आज तुझ्यामुळे मी जेवू शकत आहे, है ना. पहिला मुद्दा. जेवताना कोणती काळजी घ्यायची आहे, कधीही जो तुमचा आता लोकल लँग्वेजमध्ये काय जेवण करताना स्टॉप पॉईंट येते एक, तुमची सिस्टीमच तुम्हाला सांगते कशी, काय येते? ढेकर येते, है ना. तुम्ही तिथं थांबत नाही, तिथून तुमच्या दोन पाय चालू होते, बरोबर आहे. <laughs> विचार करा. तो बेसिकली लक्षात घ्या, ते तुमचा इंडिकेशन पॉइंट असतो तुमचा डायजेशन सिस्टीमचा की बस झालं, बरोबर आहे. तो म्हणून लक्षात घ्या, हा तुमचा इंडिकेशन पॉइंट. तो जर सापडत नसेल एखाद्याला, नसेल येत बुवा, खाल्ल्यानंतर येत नाही, बरोबर आहे. तो बेसिकली त्याने काय करावं की तुमचं जेवणाचं प्रपोर्शन रोजचं ठरवून घ्या की आपल्याला कमीत कमी जेवायचं आहे, एवढंच जेवायचं आहे की ज्यामुळे लिथार्जी नाही आली पाहिजे. आपला अभ्यास महत्वाचा आहे सध्या, खूप तो जास्त महत्वाचा आहे, है ना. जेवण भूक लागली तर आपण आणखी काहीतरी अल्टरनेट ऑप्शन शोधू, आलं लक्षात. त्यामुळे सकाळचं जेवण एक युजली लक्षात ठेवा, ब्रेकफास्ट नंतर साधारणतः दोन अडीच तासाचा गॅप नंतर जेवण करून घ्या. फार जास्त लेट करू नका जेवण, बारा एक दोन नंतर करू नका. आणि मग तिकडे त्याच्यामुळे रात्रीचं जेवण लेट होतं तुमचं, आणि त्याच्यामुळे तुमचं रात्र जे आहे बेकार होऊन दुसरा दिवस बेकार होते. त्यामुळे सकाळचं जेवण थोडं कमी घ्यायचं आहे, आलं लक्षात. पहिला मुद्दा. दुसरा स्नॅक्स पॉईंट आता दुपारचा, जो तुमचा पुन्हा येतो मग प्रेमाचा चहा, नाही तर अमृत तुल्य. म्हणजे विचार करा ना, चहावाल्यानं बिल्डिंग बांधल्या आणि आपण दहा हजार रुपये त्याच्याकडे रोज जमा करत आहे, है ना. तर बेसिकली लक्षात घ्या, दुपारचा चहाला ऑप्शन काय तुमच्याकडे, अगेन ड्रायफ्रुट्स आहे, अगेन फ्रुट्स आहे, काही जास्त महाग नाही. आणि त्यातल्या त्यात स्वस्त जर असेल काही तर आपले गरीबाचे काजू म्हणजे काय, शेंगदाणे, है ना, पीनट्स. तर पीनट्सला तुम्ही उकडून खाऊ शकता वगैरे वगैरे, बरेचसे ऑप्शन आहे. तर ते तुम्ही घ्या स्नॅक्समध्ये आणि संध्याकाळचं जेवण लवकरात लवकर करा. असं कोण सांगते? जगातले जे सगळे सक्सेसफुल लोक आहे, बरोबर आहे, त्यातले एक मी एक अक्षय कुमार, त्यांनी सांगितलं की सनसेटच्या अगोदर, आणि जैन धर्मा, जैन धर्म माहित असेल तुम्हाला की त्यांच्यामध्ये सूर्यास्तानंतर जेवण करत नाही. आणि इवन मुस्लिम कम्युनिटीमध्ये सुद्धा जेव्हा त्यांचा रोजा असते, बरोबर आहे ना, कन्सेप्ट माहित असेल. तो बेसिकली हे सगळ्या धर्मातून आपण गोष्टी घ्यायला पाहिजे आणि आपण हे विसरलो आहे, कारण आपण कोणत्या जमान्यात आलेलो आहे? जेन झी, इन्स्टा, व्हॉट्सअप, आहे ना, इन्स्टा व्हॉट्सअपचा जमाना म्हणाल. त्यामुळे लक्षात घ्या, संध्याकाळचं जेवण लवकरात लवकर करा. मेस किती वाजता सुरू होते तुमची? सात साडेसातला आहे ना. आठच्या अगोदर जेवायचा प्रयत्न करा की तुमचा अर्ली, जेणेकरून बेड सिस्टीमच्या अगोदर तीन तासाचा ब्रेक झाला पाहिजे, पूर्ण ते पचते आणि त्यानंतर मग झोप व्यवस्थित जाऊन क्वालिटी झोप होते. क्वालिटी झोप मागं त्या दिवशी एक गोष्ट हे सांगायची राहिली होती, तुमचा जेवणाचा आणि तुमचा झोपेचा गॅप हा मिनिमम दोन ते तीन तास असला पाहिजे. मग बघा झोप किती क्वालिटी होते आणि मग दुसरा दिवस एकदम फ्रेश स्टार्ट होतो. आलं लक्षात? तर ह्या गोष्टी डाएटच्या अनुषंगानं पाहायच्या आहे. बाकी काही असं एकदम वेगळा चेंज आपण सध्या स्टुडंट लेवलवर, ॲस्पायरंट लेवलवर करू शकत नाही. समजलं? एवढं जरी काळजी घेतली तर आपले आज महत्वाचे प्रिन्सिपल तीन पॉईंट झाले. पहिल्या दिवशीची झोप, कालचा एक्झरसाइज आणि आजचा आपला diet. या तिन्ही मुद्द्यावर काम करा रोजच्या रोज आणि मग मला सांगा. काही जणांना रिव्ह्यूज दिले आहे मला, तुम्ही रिव्ह्यूज देत चला, तर मी बदल केला आणि माझ्यामध्ये असा बदल झाला. काही जणांनी दिले आहे मला रिव्ह्यू, या साईडनं सुद्धा आलेले आहे. आणि मग सांगा, शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल. ठीक आहे. बाकी अभ्यास आपला महत्वाचा.